आज आपण आगरी समाजाबद्दल बोलणार आहोत. आगरी समाज प्रामुख्याने उत्तर कोकणात राहणारा समाज आहे. कर्जत, पनवेल, उरण आणि ठाणे यामध्ये पंच्याण्णवपेक्षा जास्त आगरी लोकवस्ती आहे. या तीन तालुक्यात सर्वात जास्त आगरी लोकसंख्या कल्याण, भिवंडी, पेण, अलिबाग तालुक्यामध्ये ऐंशीपेक्षा जास्त आगरी लोकवस्ती आहे. तसेच वाडा, वसई, सुधागड, अंबरनाथ, कर्जत, मुरबाड, मुरुड, तळा, म्हाळसा, श्रीवर्धन, मंडणगड, दापोली, माणगाव तालुक्यात पण आगरी लोकवस्ती मोठ्या प्रमाणात आढळते. मुंबई, ठाणे, रायगड, पालघर जिल्ह्यात आगरी समाजाची लोकसंख्या मोठी आहे. श्री विवेक पाटील पखवाज वादक हे या समाजातील नामवंत कलावंतापैकी एक आहेत. आगरी जात क्षत्रिय आहे. मुळात समुद्राच्या जवळ राहत असल्याने आगरी माणसांना मासळी अधिक प्रिय म्हणून ते खाडीमध्ये अथवा समुद्रात जाऊन मासे पकडतात. मूळ सोमवंशाचे क्षत्रिय असलेला हा समाजाच्या मालकीचे भाताचे आगार, मिठाचे आगर असल्याने हा समाज आगरी म्हणून ओळखला जाऊ लागला. भातशेतीसोबतच गोड्या पाण्यात मत्स्यशेतीचाही व्यवसाय सुरू केला. बंगाली लोकांप्रमाणेच आपल्या घराजवळ आपल्याच शेतामध्ये तलाव खोदून त्या तलावात मत्स्यबीज सोडून मासळीचा पैदास अनेक वर्ष आगरी माणूस करीत आहे. अलिबाग तालुक्यातील शहापूर धैरंड या गावातील मा आगरी माणसे व त्यांनी निर्माण केलेले छोटे मोठे तलाव आहेत. आगरी समाजामध्ये म्हात्रे, पाटील, भोईर, केने, भगत, गावंड, ठाकूर, मदवी, अधिकारी, मोकल, कडवे, दळवी, कासार, थळे, खुने, कडव, शिंगटे, शेंडे, मडवी, साळवी, घरत, माळी, शेळके, शिंगा शिंगाळे, शिंगोळे, लाळी, म्हस्कर, कडू, भोपी, भालकर आडनावे लोक जास्त आहेत. वैकुंठातील शेषशायी भगवान श्रीविष्णूंपासून उत्पत्ती होऊन क्षत्रियांचा सोमवंश म्हणजे चंद्रवंश उत्पन्न झाला. या चंद्रवंशात नहुष नावाचा महापराक्रमी राजा होता. त्याचा विवाह शिवशंकर आणि पार्वती माता यांची पुत्री अशोकसुंदरी यांच्याशी झाला होता. पुण्याच्या बळावर नहुष राजाने इंद्रासन मिळवून स्वर्गाचे राज्य मिळाले होते. यांचा ययाती नावाचा पुत्र होता. त्यांचा विवाह शुक्राचार्य यांची कन्या देवयानी यांच्याबरोबर झाला होता. पुढे शर्मिष्ठा नावाच्या राजकन्येशी देखील झाला. त्यांच्या वंशात काही पिढ्यांनंतर क्रमाने बळींद्र नावाचा राजा होऊन गेला. राजा बळींद्र यांचा विवाह राजपुत्री आगलिका यांच्याशी झाला व त्या राणी झाल्या. मात्र बळींद्र राजाच्या कैलासवासानंतर साम्राज्याच्या राजकीय किंवा वैयक्तिक कारणामुळे राजपुत्र आगला यांचे कुटुंबीय हे दक्षिण देशात मुंगी पैठण म्हणजे आजच्या महाराष्ट्रातील अहमदनगर आणि औरंगाबाद जिल्ह्यात आले. या राजपुत्र आगला यांच्या नावावरून आगरी समाजाला आपले हे नाव पडलं. हे आगले वंशज म्हणजे आत्ताचा पालघर, नाशिक, ठाणे, रायगड, मुंबई, मुंबई उपनगर, रत्नागिरीमध्ये राहणारे सध्याचे आगरी समाज. राजपुतानामधील जे आगरी आहेत ते आणि महाराष्ट्रातील आगरी हे भिन्न वंशीय आहेत. राजपुतानामधील आगरी हे करण ज्ञातीतील पुरुष व राजपूत स्त्रीपासून उत्पन्न झाले आहेत, ते करण राजपूत म्हणून ओळखले जातात. तर हे क्षत्रिय राजपुत्र आगलांचे वंशज आगले क्रमाक्रमाने कोकणात आले. हा काळ रामायण आणि महाभारतात पूर्वीचा असावा. कोकणात आल्यावर ते यज्ञोपवीत संस्कार धारण करीत असत. मात्र कालांतराने आधुनिक काळात त्यांनी यज्ञोपवीत संस्कार सोडून दिले. सारलंबे येथील काही आगरी यज्ञोपवीत संस्कार करतात. आगरी समाजाचे गोत्र हे कश्यप नसून यत्री आहेत. मात्र त्यांना गोत्र माहीत नाही, ते कश्यप गोत्र सांगतात. तेराव्या शतकात सोमवंशी बिंब राजा कोकणात येण्यापूर्वी आगरी समाज मिठागरांचा व्यवसाय करत असत. अगदी मौर्य आंध्रभृत साम्राज्याच्या पूर्वीपासून आगरी समाज येथे स्थायिक आहे. तर आगरी समाजाची सात ते आठ कुळं हे सोमवंश बिंबराजाच्या सोबत कोकणात आले. त्यापूर्वी आगरी सैन्यात तैनात होऊन तेराव्या शतकात कोकणात आले. आगरी समाजाच्या वसाहती आवरे, पिरकोन, घारापुरी, उरण येथे होत्या. पुरी म्हणजे घारापुरी येथे त्यांची प्राचीन राजधानी होती. आजही घारापुरी येथे आगरी समाजाची वसाहत आहे. तसेच उरण तालुक्यातील सारडे गावात आजही आगरी समाजातील भोईर, माळी कुटुंबीय राहतात.
यांना माहिकावतीच्या बखरीत सोमवंशी क्षत्रिय तसेच महाराष्ट्रीय म्हटलं गेलं आहे. मुंबई शहरात परळ येथे जन्मलेले कुमार धीरज प्रभाकर भोईर हे या क्षत्रिय समाजाचे सध्याचे वंशज आहेत. महिकावतीच्या माहीमच्या बखरीत भोईर कुळाचा उल्लेख आला आहे. त्यांना बिंबराजांप्रमाणेच महाराष्ट्रीय म्हटले गेले आहे. तो याप्रमाणे आहे. विक्रम संवत अकराशे पस्तीस बिंबदेवा सवे कुळे सोमवंश सत्तावीस. त्यामध्ये मुखे इतर जात म्हणजे सोमवंशी क्षत्रियांची मुख्य शाखा व इतर शाखा. त्यामधील इतर शाखा म्हणजेच बारा कुमे ज्ञात. त्यात कवळी, दरणे, भोईर, पड्या, माळी, घरटी, भट्यारी, साळुंखे, उभार, नायते, गाण, वीर ही कुळे असून यांस गोत्रे देवनाव. तसेच या कुळांपैकी कवळी, भोईर आणि माळी या कुळातील सोमवंशी क्षत्रियांचे राज्य यवनी आक्रमकांनी बुडविल्यामुळे या क्षत्रियांनी शस्त्र सोडून वाडीमेकेचा उदीम धरिला. पुढे हेच बारा कुमे ज्ञातीतील सोमवंशी क्षत्रिय त्यांच्या मेट, शेती, वाडी, मळे पिकवण्याच्या धंद्यामुळे आगरी कुणबी म्हणून ओळखले जाऊ लागले. पुढे कोळी जातीशी बंधुभावाचे संबंध येऊन खाडीमध्ये मासेमारी करू लागले. हे शिलाहार साम्राज्याच्या काळाच्या पूर्वीपासून उत्तर कोकणात कुलाबा जिल्ह्यातील अंबा नदीच्या उत्तरेला आणि पाताळगंगा नदीच्या दक्षिणेत राहत अशी नोंद आहे. ज्यांच्या साम्राज्यावरचा सूर्य कधीच मावळत नाही असा त्यांचा समज होता. अर्ध्या जगावर राज्य करणारे हे साम्राज्यवादी ब्रिटिश राजवटीत ते उरण तालुक्यातील वस्तीला आले. ते सधन श्रीमंत असल्याने त्यांनी ते जमिनी क्रय केल्या. कुळकायद्यात त्यांना जमिनी मिळाल्या नाहीत. त्यापूर्वी सतराशे तीसच्या सुमारास जेव्हा उरण करंजा बेटावर फिरंग्यांचे म्हणजेच पोर्तुगीजांचे राज्य होते तेव्हा मानाजी आंग्रे यांनी ते अवघ्या दोन हजार सैन्य घेऊन जिंकले. तेव्हा कुणीतरी मुंबईत असलेल्या पंधरा हजार उभे सैन्य असणारे टोपीकरांना म्हणजे ब्रिटिशांना उरण करंजा मोरा जिंकण्यासाठी सांगितले.
तेव्हा सातशे ते आठशे आगरी लोक आंग्रे यांना मिळाले आहेत असे एक कारण देऊन मुंबईवरून उरण जिंकायला नकार दिला. इथे मानाजी आंग्रे आणि तत्कालीन उरणच्या आगरी लोकांचे सामर्थ्य कळतं. श्री सिद्धिविनायक मंदिर हे भगवान श्री गणेशाला समर्पित हिंदू मंदिर आहे. हे प्रभादेवी मुंबई येथे आहे. हे मुंबई शहरातील सोमवंशी क्षत्रिय ययाती राजाच्या क्षत्रिय कुळातील म्हणजे सध्याच्या आगरी समाजातील लक्ष्मण विठू आणि देऊबाई पाटील यांनी एकोणीस नोव्हेंबर अठराशे एक रोजी बांधले होते. हे भारतातील सर्वात श्रीमंत मंदिरांपैकी एक आहे. मुंबई येथील परळ रेल्वे स्थानकाच्या वायव्य दिशेला आगरी समाजाच्या नारळी पोकळीच्या बागा होत्या. त्या काळी दादरच्या गोखले रोडपर्यंत समुद्र होता. तर जे आगरी चितोडगडावरून महाराष्ट्रात, दिल्लीत, गुजरातमध्ये आले आहेत ते सिसोदिया राजपूत असून श्रीरामाचे वंशज आहेत. त्यांना सूर्यवंशी मराठा असं संबोधतात. आता आपण ऐकलं आगरी समाजाविषयी माहिती.